श्रीमती मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयात सांगली निर्भया पथक आयोजित समुपदेशन आणि सुरक्षेविषयी मार्गदर्शन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती छाया सुतळे, महिला पोलीस फौजदार निलोफर हुजरे, सहाय्यक पोलीस फौजदार Umesh Nikam, police head constable Savita Kasbe, police Naik हे उपस्थित होते. अध्यक्षीय मनोगत डॉक्टर ए एस सुक्ते, प्राचार्य, मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालय सांगली यांनी मांडले. कार्यक्रमाच्या शेवटी आभार एस एन माळी तर सूत्रसंचालन एस सी कुलकर्णी यांनी केले. या कार्यक्रमास मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाच्या विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
आणि तुमचा हा फोन आला, आम्हाला तिकडून यायला थोडा वेळ लागला तुमच्यापर्यंत यायला, तोपर्यंत सगळा पिक्चर संपलेला असता. पण तसं नाही करणार आम्ही. तिथं त्यावेळी जी गाडी आहे, जी माणसं आहेत ते, ते आम्हाला माहीत असतात. तुम्हाला तिथे तो ती गाडी उपलब्ध करून देणार. पण ह्या सगळ्या गोष्टीला स्व-, एक महत्वाचं की स्वतः कुणीही कुठेही चुकायचं नाही. तर आपण ताट मानेनं सांगू शकतो सगळ्यांना, हा मला त्रास देत होता, मी निघाले होते, ह्यानं माझी खूप काढा, कुठं निघाले, मी कसं त्याला मारू, असं म्हणणार ना तुम्ही, मी कसं त्याला मारू, मी काय त्याला करू नाही, असं मी त्याला समजून सांगायला तो ऐकत नाही, तो ऐकत नाही ना. फक्त रस्त्याने जाणारा एखादा कोण ना कोणतर असेल. आपल्या काही स्मशानभूमीसारखे रस्ते नाहीत तेव्हा आपल्या सांगलीच्या रस्त्यावर चोवीस तास कोण ना कोणतर असतेच. त्यावेळी त्या दादाला मामाला बोलवायचं, हा मला विनाकारण त्रास द्यायला लागला बाबा. तो दादा फोन हातोच हो त्याला, काय रे पोरगी बघून हे करायलास का, काय काय तर म्हणतोच ना तुम्ही, तुम्हाला थोडा तरी आधार मिळतो की बाबा ह्याच्यामुळे मला माझी थोडी सुटका झाली. अशा वेळी तुम्ही आपला फोन असतो, आमचा डायल एकशे बारा नंबर आहे, फ्री फ्री कॉल आहे. आमचा निर्भयाचा पण नंबर आहे तुमच्याकडे, आहे का? निर्भयाचा नंबर डायल एकशे बारा टोल फ्री आहे नंबर, दहा एक्क्याण्णव हेल्पलाईन नंबर आहे तो. तुमच्या रजिस्टरमध्ये लिहून घ्या हे नंबर आमचे. आम्ही मध्ये पण सरांना आलेलो शाळेत सांगून, कॉलेजमध्ये तुमच्या सांगून गेले. हे जे तीन नंबर आहेत हे तुमच्याकडे नेहमी असावे अशी आमची अपेक्षा आहे. तुम्ही केव्हाही कॉल करा, रात्री करा, दिवसा करा, तुम्हाला असे प्रसंग ज्यावेळी तुम्हाला वाटतात त्यावेळी तुम्ही कॉल करा.
समजा आम्ही तिथं जर जवळ कुठे नसलो, त्यावेळेस आम्ही तुम्हाला उपलब्ध होऊ शकत नाही तिथं. काही छोटं मोठं काम असेल खरं स्वतःच्या पायावर करायचं, कोणावर डिपेंड राहायचं नाही, तर तुमचं पुढचं भविष्य चांगलं आहे. आता मी जी मगाशी नावं घेतली त्या लोकांच्या बरोबर त्या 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 तुम्ही पळून गेला, किती दिवस मजा करणार? चारच. पाचव्या दिवशी तो आणून सोडतोय. जागा पैसे म्हणजे आता करूया, असं करूया, आपण थोडं थांबूया, नंतर मी आणि काय तर करतो आणि मग आपण जाऊया. तो तुम्हाला एकदा सोडायला आला. आपल्या आईच्या घरी, आपल्या घरी जाण्याशिवाय कोण घेणार आहे का घरात? कॉलेज तुम्ही आला, ठीक आहे, एन्जॉय करायसाठी शिक्षक लोक तुम्हाला भरपूर सूट देतात प्रत्येक सणाला, प्रत्येक ह्याला. त्या का तर तुम्ही मुले आहे बाबा, पुढचं कसं काय नाही, त्याचा तुम्ही गैरफायदा घेता, घेता की नाही? तुम्हाला लेडीजला, कुठलीही लेडीज असो, नटायला मुरडायला आवडतंच, छान राहायला आवडतं, राहावा, छान राहायचं. आपल्या परिस्थितीनुसार नुसार तुम्ही सगळं करा, कोणावर तुम्ही लोड करू नका. स्वतःच्या पायावर उभं राहा. घरच्यांच्या, शिक्षकांच्या काही ना काहीतरी अपेक्षा आहे, हे डोळ्यासमोर ध्येय ठेवा तुम्ही. आणि आपल्याकडून नकळत सुद्धा कुठलीही चूक होऊ नये ह्याची तुम्ही दक्षता घ्या.
मी माझ्या स्वतःच्या आरोग्याची काळजी घेईन. मी स्वतःला सशक्त आणि कणखर नागरिक बनवेन. मी माझ्या आहार आणि व्यायामाकडे कायम लक्ष देईन. मी कोणताही अन्याय सहन करणार नाही. माझ्या स्वतःच्या संरक्षणासाठी मी सतत जागरूक आणि कटिबद्ध राहील.